नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही काही कारणासाठी मुंबईला गेलो होतो आणि तिथे गेल्यानंतर फेस्टिवल लागला होता, जो की fish festival होता. तिथे खूप सारे असे फिश आलेले होते आणि तेच पाहण्यासाठी आम्ही तिथे गेलेलो आहे. वेगवेगळ्या प्रकारचे फिश आणि सगळे वेगवेगळ्या जातीचे फिश तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि मी पहिल्यांदाच माझ्या आयुष्यामध्ये हे खूप सारे आणि वेगवेगळे फिश पाहिलेले आहेत. तर आता आपण व्हिडिओमध्ये बघूया किती सारे प्रकारचे फिश आहेत आणि जितके पण म्हणजे प्रकार असतात फिशचे तेवढे बऱ्यापैकी होते. आणि कॅट फिश किंवा अजून छोटा शार्क किंवा अजून बरंच झेब्रा म्हणायचा एक मी पहिल्यांदाच बघितलेलं फिश, एकदम झेब्रासारखा होता आणि त्याचं नाव पण झेब्रावरूनच होतं. बरीच नावं होती आणि व्हिडिओमध्ये मी थोडीशी नावं पण होती ती शूट केलेली आहे. माझ्या काही एवढं लक्षात नाही आणि नवीनच होतं माझ्यासाठी हे सगळे फिश. तर आम्ही गेलो होतो, संध्याकाळची वेळ होती आणि त्यांनी फेस्टिवल लावला होता ना, तिथे खूप छान अशी मांडणी केलेली होती आणि गर्दी असल्यामुळे जास्त काही शूट करता आलेलं नाही. मोजकेच फिश होते जे ओळखीचे होते, जसे की हा आता दिसतो तो कॅट फिश. आता हा व्हाईट कलरचा फिश आहे ना, तो खूप क्यूट दिसत होता आणि खूप सुंदर, थोडासा शांत वाटत होता आणि जास्त म्हणजे असा चपटा आणि पापलेटसारख्या साईजचा आणि एकदम व्हाईट कलरचा होता, त्यामुळे दिसायला खूपच सुंदर होता. छोट्या साईजचे, मोठ्या साईजचे फिश, वेगवेगळ्या जातीचे फिश इथे पाहायला मिळाले. प्रियांशला ही फिश बघायला खूप आवडले आणि तो अजिबात घाबरत नव्हता. एकदम काचेला हात लावून तो बघत होता की कसे वाटतात फिश. सगळे फिश बघून झाल्यानंतर अजून काही स्टॉल लागलेले होते, त्याच्याकडे आम्ही गेलो आणि स्टॉलमध्ये लहान मुलींचे, मुलांचे खेळणी, लाकडी वस्तू, चप्पल आणि लेडीज वेअर, बरेच काही बऱ्याच गोष्टी, खाण्याचे स्टॉल सगळे लागलेले होते. चिनीमातीचे भांडी म्हणजे एकदम असं लक्ष वेधून घेण्यासारख्या वस्तू होत्या, पण बाहेरच्यापेक्षा इथं खूपच महाग होत्या, त्यामुळे आम्ही काही घेतलं नाही. फक्त चिनीमातीचे कप होते ते खूप आवडले, जे हातामध्ये दिसतो आहे ना ते तेवढे आम्ही घेतले, बाकीचं काही घेतलं नाही, कारण बाहेरच्या ह्यांनी कम्पेअर केलं ना तर इथे महाग वाटलं म्हणून. तर काचेच्या पण वस्तू खूप छान आहेत डिझाईनच्या आणि बऱ्याच व्हरायटीमध्ये इथे होत्या.
तर त्याच्यामध्ये तिथे फनी गेम्स वगैरे पण होत्या. लहान मुलांची खेळणी किंवा लाकडी वस्तू, खूप आकर्षक वस्तू तिथे बघायला मिळाल्या. खूप मोठा असा स्टॉल लागलेला होता आणि बऱ्याच म्हणजे खाण्यापिण्याच्या शोभेच्या वस्तू किंवा डेकोरेशन असेल किंवा इतर कोणत्या घरामध्ये किंवा लहान मुलांसाठी, लेडीजसाठी, जेंट्ससाठी ज्या पण आपल्या रोजच्या जीवनामध्ये लागतात त्या सगळ्या वस्तूंचा स्टॉल लागलेला होता. लोणच्याचे पण बरेच प्रकार तिथे पाहायला मिळाले, जे की मी आजपर्यंत कधी बघितले नव्हते, इतके लोणचे पण होते. त्याच्यानंतर बाहेर आल्यानंतर लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी पण राईड होत्या. आता ही राईडमध्ये हे लहान मुलांसाठी आहे. रेयांश इथे बसला आणि थोडा वेळ तिथे आम्ही टाइमपास केला, म्हणजे रेयांशला ते राईडमध्ये बसल्यानंतर त्याच्यानंतर आम्ही इकडे तिकडे अजून राईड आहे त्याच्यामध्ये बसलो. रेयांशला पण बसवलं, पण मी कोणत्याही राईडमध्ये बसली नाही, कारण मला भीती वाटते आणि खूप मोठ्या मोठ्या राईड्स तिथं होत्या. पण बघायला आवडतं मला आणि बराच वेळ तिथं गेल्यानंतर आम्ही पुढच्या राईडकडे निघालो. मला तर वाटतं ना, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी जम्पिंग जपाकसारखी दुसरी चांगली राईड कोणती नाही, कारण थोडंसं रिस्क वाटते मुलं घाबरण्याची किंवा त्यांना उलटी येण्याची. आता इथे भूत बंगला पण होता, जेथे म्हणजे थोडंसं घाबरवण्यासाठी डेकोरेशन केलेलं होतं, जे भूताचं होतं. तर तिथं पण अट होती की 6 वर्षाच्या वरीलच मुलांनी किंवा माणसांनी जायचं असं. तर तिथेही जाऊन आलो. आत गेल्यानंतर खरंच भीती वाटते, पण तेवढंच छान वाटतं. तर बऱ्याच दिवसांनी आम्ही असं बाहेर कुठेतरी गेलो होतो आणि थोडंसं मन प्रसन्न पण होतं वेगळं वातावरण असल्यानंतर, आणि खूप छान वाटतं मुलांनाही आणि आपल्यालाही. तर अशा ठिकाणी कधीतरी नक्की गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला आणि मुलांना पण छान वाटलं पाहिजे. तर या फेस्टिवलमध्ये ना मला विशेष वाटलं आणि खूपच आवडलं ते म्हणजे fish festival होता ना, तर फिशचे प्रकार मला बघायला खूप आवडले. हे काय राईड वगैरे असतात ना, ते नेहमी बघायला मिळतात आणि आपल्या नेहमीच्या बघण्यातले असतात, त्याच्यामुळे हे याचं एवढं काही वाटत नाही. किंवा बाकीच्या डेकोरेशनच्या कुठल्या वस्तू असेल त्याचाही फेस्टिवल लागतो, पण fish festival हा ना मला खूपच आवडला. आणि मग तुम्ही पण मला सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. चला, बाय बाय.